छावाच्या आसपास शाहरुख सलमानही नाही. नुकताच दिग्दर्शित झालेला चित्रपट Vicky Kaushal चा छावा सध्या थिएटरमध्ये धुमाकूळ घालत आहे. छावानं बॉक्स ऑफिसवर जबरदस्त कमाई केली आहे. एकतीस कोटीची ओपनिंग करणाऱ्या या हिस्टॉरिकल फिल्मनं फक्त आणि फक्त तीन दिवसाच्या आसपास शंभर कोटीचा आकडा पार केलेला आहे. Vicky Kaushal आणि Rashmika Mandana यांच्या चित्रपटाला पहिल्याच दिवशी खूप प्रेम मिळाल्याचं पाहायला मिळालं आहे. त्यामुळे आता बॉक्स ऑफिसवरच छावानं वादळ केलेलं आहे. या चित्रपटात Vicky Kaushal नं केलेल्या भूमिकेला न्याय दिल्याचं प्रतिक्रिया प्रेक्षकांकडून मिळालेला आहे. तसेच विकी सोबतच मुघल बादशाह औरंगजेबाच्या भूमिकेत झळकलेल्या अक्षय खन्नावरही कौतुकाचा वर्षाव होत आहे. Vicky Kaushal च्या छावा चित्रपटानं तीन दिवसाच्या आत सगळ्या चित्रपटांना मागं टाकलं आहे. एकतीस कोटीची ओपनिंग करणाऱ्या या चित्रपटाने तीन दिवसात शंभर कोटी रुपयाचा टप्पा ओलांडला आहे. Vicky Kaushal आणि Rashmika Mandana यांच्या चित्रपटाला पहिल्याच दिवशी खूप प्रेम मिळालं. विकीच्या या कारकिर्दीतला सर्वात कमाई करणाऱ्या चित्रपटाच्या यादीत छावा तिसऱ्या क्रमांकावर आलेला आहे. स्वतःचा विक्रम मोडण्यासाठी त्याला अडीचशे कोटी रुपये कमवावे लागतील. अशातच आता छावानं दोन हजार कोटीच्या चित्रपटासह शाहरुख सलमान खानचाही विक्रम अगदी सहज मोडला आहे.